आरक्षण आरक्षण ही एक असा विषय आहे ज्याच्यावर आपण किती बोललो ना त्याच्यावर कुठलाच उपाय किंवा ते निष्कर्ष कधीच निघणार नाही. एकतर आरक्षण कुणी दिलं ह्याच्यावरून लोकांच्या मध्ये भांडणं ती की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आहे का शाहू महाराजांनी. नंतर अजून आर्थिक आरक्षण चांगलं आहे का जातीच्या आधारावर दिलेलं आरक्षण चांगलं आहे. तरी असंच प्रत्येकाची मतं वेगवेगळी येते. तर बिनाकामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. <clears throat> आरक्षण म्हणल्या म्हणल्या सगळ्यांच्या डोक्यात पहिल्यांदा एकच नाव येते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. खरं आरक्षण कुणी चालू केलं? शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी कुणी पाठवलं? स्कॉलरशिप कुणी दिली? ह्या गोष्टींचं श्रेय जाते शाहू महाराजांना. आरक्षण कुणा कुणाला द्यायचं ना ह्याच्यावर पण बाबासाहेब आंबेडकरांनी भरपूर विचार केला होता. ते असं नाही की आज उठले आणि त्यांनी उद्या लगेचच केलं, रात्री बारा वाजता त्यांनी अनाऊन्स केलं, तसं नव्हतं केलं. त्यांनी भरपूर अभ्यास केला होता. त्यांनी जवळजवळ तेव्हा जेवढे देश होते ना, ज्या देशांना स्वतःची राज्यघटना होती त्या सगळ्यांच्या राज्यघटना त्यांनी वाचल्या, त्याचा अभ्यास केला, मग आपलं संविधान तयार केलं. कारण स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलं होतं की मी जेव्हा संविधान लिहित होतो तेव्हा मी सगळ्या गोष्टींचा विचार केला होता. ज्या सगळ्या बाकीचे देश आहेत ना त्या सगळ्यांचं राज्यघटना वाचली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जी समानता होती ती समानता डोळ्यासमोर घेऊन संविधान लिहिलं. भरपूर लोक काय म्हणते की आरक्षण फक्त दहा वर्षांसाठी होतं, आणि होतंच ते. स्वतः बाबासाहेब आंबेडकर पण म्हणले होते की हा दहा वर्षांसाठीच असणार आरक्षण. दहा वर्षामध्ये ह्या ज्यांना आरक्षण दिलं आहे त्यांचं जर आर्थिक स्थिती समान आली, म्हणजे जे उच्चवर्णीय लोक आहेत ती त्यांच्याबरोबर झाली तर आरक्षण बंद करा असं त्यांनी म्हणलं होतं. दहा वर्षांनी त्यांनी बंद पण केलं असतं, पण मग काय काय जण म्हणतात की काही राजकीय नेत्यांच्या स्वार्थासाठी, म्हणजे त्यांना ते वोट बँक होती ना, ह्या वोट बँकेसाठी त्यांनी ह्या आरक्षणाचा त्यांनी स्वतःसाठी फायदा करून घेतला. भरपूर लोक म्हणते ती की आरक्षण आता बंद करा कारण आता ते सगळे समान आलेत. पण खरंच ही सगळे समान आले ती का? त्या आरक्षणामुळं फक्त वीस किंवा तीस टक्के लोक समान आलेत, बाकीचे सत्तर टक्के लोक अजूनही तशीच आहेत. ह्याच्या उलट ज्यांना आरक्षण नाही त्यांच्यामध्ये सत्तर टक्के लोक आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत आणि वीस ते तीस टक्के गरीब आहे. त्याच्यामुळं आर्थिकदृष्ट्या कुणीच समान नाही. तर बाकीचे काय म्हणतात, आर्थिकदृष्ट्या आरक्षण द्या. आणि तसं पण आहे, EWS ही जर तुम्हाला माहिती असेल स्कीम आहे एक, E W S economically weak सेक्शनसाठी आहे ना, ती एक स्कीम आहे. दहा टक्के दहा टक्के आरक्षण त्याच्यासाठी आहे. आठ लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे ना त्यांना ती स्कीम आहे. मग काय काय जण ज्यांचं आठ लाखापेक्षा पण जास्त उत्पन्न आहे ते पण कमी दाखवायला लागलेत. हे असं होतंच, असं होणारच. आता तुम्ही बघा की तुमचं उत्पन्न किती आहे आणि तुम्ही किती लावता. आपल्या देशामध्ये फेक डिग्र्या तयार होत असतील तर मग हे असले फेक कागदपत्र का तयार होणार नाही ते? त्यामुळं आर्थिकदृष्ट्या आरक्षण देणं योग्य नाही.
आरक्षण संपवण्यासाठी जाती व्यवस्था जरी बंद केली तरी काय फरक होणार आहे का? नाही होणार, कारण मानसिकदृष्ट्या ती भेदभाव असणारच आहे. काय होईल, गरीब आणि श्रीमंत हा भेदभाव राहणार आहे. त्याला तो भेदभाव आता पण चालूच आहे, त्यालाच आपलं क्लासिझम म्हणतात. ज्यांना आरक्षण आहे ते काय म्हणतात, आरक्षण बंद करा, पण आरक्षण बंद करताना जाती व्यवस्था पण बंद करा. आणि ही जाती व्यवस्था तर इतक्या लवकर बंद होणं शक्य नाही. ज्यांना आरक्षण नाही ते काय म्हणतात की आमच्या पूर्वजांनी जे केले त्याचा त्रास आम्हाला का? तो त्रास तुम्हाला असणारच, कारण जर तुम्ही त्याच पूर्वजांची जमीन वापरता, त्यांचा पैसा वापरलाय, तर मग त्याचा भोग तुम्हालाच घ्यायला लागणार ना. ज्यांना आरक्षण आहे ते म्हणतात की मग जाती व्यवस्था आणि जे तुमच्या पूर्वजांच्या जमीन आहे त्या ज्या तुम्हाला भेटल्या त्या त्याच्या जीवावर तुम्ही एवढं कमवून ठेवले, त्याचं मग तुम्ही समान वाटप करा. मग आता ज्यांना आरक्षण नाही तुम्ही तसं करचाल का समान वाटप? स्वातंत्र्य मिळून आपल्याला इतकी वर्ष झाली तरी पण दलितावर अत्याचार आहे, ती शेतकरी आत्महत्या करते, स्त्रिया सुरक्षित नाही, त्या बेरोजगारी आहे. पण सरकार ह्या गोष्टींकडे काही लक्ष देत नाही. लक्ष कशासाठी देते? धर्म, की बाबा आमचा धर्म संकटात आहे म्हणून. हजारो वर्ष जी हिंदू धर्म संकटात आला नाही ती ह्याच दहा वर्षामध्ये कसं काय संकटात आला, मला ती काय कळ नाही गणित. ह्याच्या मागं आहे वोट बँक. जसं आरक्षणासाठी ही वोट बँकेचा मुद्दा धरून आरक्षण बंद करत नाही ती, तसंच सत्तेसाठी ह्या देशामध्ये धर्माचा वापर केला जातोय. अजून एक महत्त्वाचा पॉईंट की गुणवत्ता बघून आरक्षण द्या. आता एक जण आहे, ती लय हुशार आहे, पण त्याच्याकडे जर ती अभ्यासासाठी पुस्तकं नसतील किंवा ती जी संसाधनं पाहिजेत ती जर नसतील तर मग त्याच्या त्या गुणवत्तेचा काय फायदा आहे? मग ह्या संसाधनं भेटावी म्हणून ह्यासाठी आर्थिक समानता करा, आरक्षण आपोआप बंद होईल. ह्या विषयावर आपण किती बोललो ना, हे विषय काय संपणार नाही. तर आता ह्याचं कन्क्लुजन आपण काय करू शकतो, जाती व्यवस्था बंद करा आणि सगळ्यांना समान जमीन वाटप करा. पण ह्या सगळ्यांना काय विशेष फरक पडते ते आपला हे सगळं बंद झाल्यावरच कळेल. पण भेदभाव हे कधीच कमी होणार नाही, कारण काही गरीब असणार आणि काही श्रीमंत असणार आणि ह्या दोघांमध्ये दरी कधी कमी होणार नाही. चला, जर ह्याच्यामध्ये अजून काय राहिलं असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ह्याच्यासाठी मी अजून एक व्हिडिओ बनवतो. टाटा, बाय.